नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या धावत्या युगामध्ये आपली सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे AadhaarCard आणि PAN card. Internet banking, UPI transactions तसेच इतर बँकिंग व्यवहारांसाठी आधार पॅन लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Aadhaar PAN card linking status कसे चेक करावे एका उदाहरणाच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम गुगलवरती IncomeTax असे सर्च करून एंटर प्रेस करावे. एंटर प्रेस केल्यानंतर पहिली लिंक आली असेल तुम्हाला IncomeTax department home page, त्यावरती क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर IncomeTax डिपार्टमेंटची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. या ऑफिशियल वेबसाईटवरती लेफ्ट साईडला क्विक लिंक्स या टॅबमध्ये IncomeTax department यांच्याकडून Aadhaar PAN linking status check करण्याबाबत टॅब दिलेला आहे. तो खालती स्क्रोल केल्यानंतर या बाजूला आहे लिंक आधार स्टेटस, यावरती क्लिक केल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होईल. आपल्याला ओपन झालेली लिंक आहे ज्यामध्ये आपण आधार आणि पॅन लिंकिंग स्टेटस चेक करू शकतो. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपला पॅन नंबर एंटर करायचा आहे. यामध्ये आधार नंबर सुद्धा एंटर करायचा आहे. याच पेजवरती उजव्या कोपऱ्यामध्ये व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पॉपअप मेसेज डिस्प्ले होईल, Your PAN number is already linked to given Aadhaar. याचा अर्थ असा आहे की आपला आधार व PANCard यापूर्वीच लिंक झालेले आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच आधार पॅन कसे लिंक करावयाचे यावर सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.